नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये सर्वांचं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण नीटची परीक्षा झाल्यानंतर आपली जी काउन्सिलिंगची प्रक्रिया असते ती कशा प्रकारे पार पडत असते ते या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. मी या व्हिडिओमध्ये संपूर्ण काउन्सिलिंगची प्रक्रिया जी आहे ती स्टेप वाईज मांडलेली आहे, जेणेकरून तुम्हाला समजण्यासाठी सोपं जाईल. आता बघा, नीटची एक्झाम दिल्याच्यानंतर सर्वात प्रथम स्टेप वन जे असते त्यामध्ये तुम्हाला आपलं जे एक्झामचं रिझल्ट डिक्लेअर होईल. एक्झामचा रिझल्ट डिक्लेअर झाल्यानंतर त्यामध्ये तुम्हा तुम्हाला तुमचा ऑल इंडिया रँक आणि मार्क्स समजतील. ऑल इंडिया रँकच्या बेसिसवरती आपल्याला एक अंदाज येतो की आपल्याला यावर्षी कुठलं कॉलेज मिळेल, म्हणजे गव्हर्मेंट मिळेल की प्रायव्हेट मिळेल, हे ते या ठिकाणी समजून जाईल ऑल इंडिया रँकच्या बेसिसवरती. त्यानंतर स्टेप टूमध्ये महाराष्ट्र स्टेटचं काउन्सिलिंग रजिस्ट्रेशन will start. आता आपण महाराष्ट्र स्टेटचं काउन्सिलिंगचं पाहणार आहोत, तर त्या ठिकाणी सर्वप्रथम आपल्याला आपल्याला स्टे आपल्या महाराष्ट्र स्टेटचं रजिस्ट्रेशन करावं लागतं, म्हणजे सी ई टी सेलचं रजिस्ट्रेशन सर्वप्रथम आपल्याला करावं लागतं. स्टेप टूमध्ये म्हणजेच रिझल्ट डिक्लेअर झाल्याच्यानंतर ही जी सी ई टी सेलचं रजिस्ट्रेशनची प्रक्रिया आहे ती स्टार्ट होते. स्टेप थ्रीमध्ये आपल्याला स्टेट मेरिट लिस्टमध्ये आपला रँक समजतो, म्हणजे स्टेट मेरिट रँक आपल्याला समजतो, म्हणजे आपल्या स्टेटमध्ये आपल्याला कितवा रँक आलेला आहे ते स्टेप थ्री म्हणजेच रजिस्ट्रेशन केल्याच्यानंतर तुम्हाला तुमचा स्टेट मेरिट रँक समजत असतो. स्टेट मेरिट रँकच्या बेसिसवरती आपल्याला एक परफेक्ट अंदाज येऊन जातो की आपल्याला गव्हर्मेंट कॉलेज मिळेल की प्रायव्हेट मिळेल की एम बी बी एसमध्ये ॲडमिशन मिळेल की बी डी एस मिळेल की एम बी एम एस मिळेल, ते या ठिकाणी आपल्याला एक अंदाज येतो एस एम एल म्हणजेच स्टेट मेरिट रँकच्या बेसिसवरती. त्यानंतर स्टेप फोरमध्ये आपल्याला चॉईस फिलिंग करायची असते. आता स्टेट मेरिट रँकच्या बेसिसवरती तुम्हाला अगोदर एक तुमचे प्रिफरन्स लिस्ट तयार करून ठेवावी लागते. त्या प्रिफरन्स लिस्टमध्ये तुम्ही जे तुम्हाला कॉलेज हवे आहेत ते तुम्ही एक सिरियली अरेंज करायचे असतात आणि ते चॉईस फिलिंगची विंडो ओपन झाल्यानंतर तुम्हाला चॉईस फिल करावी लागते. चॉईस फिल केल्याच्यानंतर या चॉईसपैकी एक कॉलेज तुम्हाला अलॉट होत असतं. त्यानंतर स्टेप फाईव्हमध्ये स्टेप फाईव्हमध्ये first selection list for M B B S B D S will be declared. त्यानंतर चॉईस फिलिंगची विंडो क्लोज होईल. क्लोज झाल्याच्यानंतर तुम्हाला पहिली सिलेक्शन लिस्ट मिळेल, म्हणजे पहिल्या सिलेक्शन लिस्टमध्ये तुम्हाला एखादं कॉलेज अलॉट झालं असेल तर तुम्हाला तुमच्या नावाच्या पुढे एक अलॉटेड कॉलेजचं नाव दिसतं. त्यानंतर हे जे आहे M B B S B D एसची प्रक्रिया जी आहे ती ग्रुप ए म्हणली जाते. ग्रुप एमध्ये M B B S B D एसचंच counselling चालत असते आणि ग्रुप बीमध्ये B M S, B H M S आणि बाकीचे जे अलाइड कोर्सेस आहेत त्यांचं जे आहे ते ग्रुप बीमध्ये चालतं. त्यानंतर ग्रुप एच्या नंतरच ग्रुप बीची काउन्सिलिंग स्टार्ट होत असते. त्यानंतर स्टेप सिक्समध्ये तुम्हाला जे कॉलेज अलॉट झालं आहे अलॉटेड कॉलेजवरती तुम्हाला रिपोर्टिंग करावी लागते, म्हणजे तुम्हाला तुमचे डॉक्युमेंट्स घेऊन तुम्हाला कॉलेजवरती जावं लागतं आणि ते ठे त्या ठिकाणी तुमचं ॲडमिशन जे आहे ते निश्चित करून घ्यावं घ्यायचं असतं.
त्यानंतर बघा, नंतरचे जे नेक्स्ट स्टेप्स आहेत, rounds are different for different candidates according to the college allotment in round one. म्हणजे यानंतरच्या जे स्टेप्स आहेत, म्हणजे राऊंड टू आणि राऊंड थ्री, ते प्रत्येक विद्यार्थ्यासाठी डिफरंट असतील. म्हणजे काही विद्यार्थ्यांना राऊंड वनमध्ये कॉलेज अलॉट झालेलं असेल, काहींना नसेल, तर त्यानुसार रूल्स डिफरंट असतात. ते सी ई टी सेलचं ऑफिशियल ब्राउचर आल्यानंतरच तुम्हाला त्यामध्ये रूल्स कळतील. हे रूल्स दरवर्षी वेगवेगळे असतात. तर या ठिकाणच्या नंतरच्या जे स्टेप्स आहेत ते वेगवेगळ्या विद्यार्थ्यासाठी वेगवेगळ्या चालत असतात. धन्यवाद.